सोलापूर शहरातील जेल रोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने प्रभावी कारवाई करत तडीपार आरोपींकडून चोरी केलेले एकूण एकशे अकरा मोबाईल जप्त केले असून एकूण किंमत तेरा लाख बावन्न हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये इतकी आहे जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये जेलरोड पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीचे चार गुन्हे दाखल झाले होते पोलीस उपायुक्त विजय कबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांच्या आदेशानुसार तपास सुरू असताना सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गुप्त बातमीच्या आधारे इक्बाल मैदान परिसरात सापणार असून फारुख ह मोहम्मद हनीफ पठाण आले या तडीपार आरोपी गणेश उर्फा बैरुणगी व लखन बैरुणगी यांनी विविध ठिकाणांहून मोबाईल चोरी करून विक्रीसाठी दिल्याची कबुली दिली या कारवाईमुळे जेलरोड पोलीस ठाण्यातील चार गुन्हे उघडकीस आले असून ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली आहे ए जी न्यूज संपादक अंबादास गज्जम या यूट्यूब चॅनल लाइक करा शेअर करा सब्सक्राइब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव